शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये तुम्हाला याच्या पाठीमागे माझ्यामध्ये 3-4 व्हिडिओ या सीझनला दिलेले होते की आपण कामकाज करत असताना सुरुवातीचं पेस्टचं नियोजन असेल, फवारणीचं नियोजन असेल, आपण सुरुवातीच्या 15 दिवसापर्यंत आपण कशा पद्धतीने चांगलं कामकाज करू शकतो याच्याबद्दलचा आपण व्हिडिओ दिलेला होता. परंतु आपण त्यानंतर म्हणजे सर्वसाधारणपणे फेल झाल्याच्या नंतर आपण कशा पद्धतीने फवारणीचं नियोजन केलं पाहिजे, त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केले होते की आपण सुरुवातीच्या प्लॉटांमध्ये काडीची बांधणी करावी किंवा नाही करावी, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्यावेळेस आपल्याकडे पावसाळी वातावरण असतं अशा वेळेस आपण काडी बांधणं टाळलेलं कधी चांगलं असतं, कारण बऱ्याच वेळेस हवेमुळे काडी जे आपण म्हणतो की हवेमुळे ज्यावेळेस काडी हलते त्यावेळेस दव पावसाचं पाणी हे लवकरात लवकर झटकून जातं. त्यामुळे सुरुवातीच्या आर्लीच्या प्लॉटांमध्ये काडी बांधणी करू नका. परंतु सर्वसाधारणपणे सप्टेंबर ज्या 15 सप्टेंबर नंतरच्या कटिंग असतील अशा प्लॉटांमध्ये कंपल्सरी काडी बांधणी करून घेणं गरजेचं राहील. आता ही सर्व याच्या पुढची चर्चा करण्यापूर्वी काका आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव विश्वास विकास शेवाळे, राहणार जायखेडा, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 7507524216.
हे सटाण्यात येतं का?
सटाणा.
हो, सटाणा.
तुमचं बागलांमध्ये येतं का?
हा, मग सटाणा आणि बागलाण एक.
हा, एकच सटाणा बागलाण एकच
एकच येतं.
हो.
एकच आहे.
बर, तर लक्षात घ्या, आपण त्यांनी आता या सीझनला प्लॉट बुकिंग केला, परंतु मी प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की आपण जे इथून मागचे पण व्हिडिओ दिले असतील की ज्या शेतकऱ्यांनी एप्रिल छाटणीला कामकाज व्यवस्थित केलं, आलेल्या फवारण्या टायमिंगमध्ये घेतल्या, पूर्व नियोजन आपण जे म्हणतो ते व्यवस्थित पद्धतीने केलं, त्या ठिकाणी माल कुठेही कमी निघाला नाही, प्रत्येक ठिकाणी माल जास्तीत जास्त प्रमाणात निघालेला आहे. आजही बघितलं मागच्या व्हिडिओमधील शेतकरी आहेत, त्यांचे नंबर पण दिलेले आहे, त्यांच्या प्रत्यक्षात प्लॉटवर जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. आता दुसरा मुद्दा की आपण याच्यानंतर आता कामकाज करत असताना आपल्याला पावसाळी वातावरण थोड्या बहुत प्रमाणात कमी झालेलं आहे, परंतु एक सर्वसाधारणपणे 30 तारखेपर्यंत आपल्याकडे वळीव स्वरूपाचा थोडाफार पाऊस आपल्याकडे होऊ शकतो. मग आता अशा वातावरणामध्ये कामकाज करताना आपल्याला कोणती काळजी घेणं गरजेचे हे पण समजून घेतलं पाहिजे. तर आता याच्यामध्ये आता आपण जर बघितलं प्रत्येक काडीला साधारणतः सुरुवातीला फेलच्या वेळेस या ठिकाणी 5 बंच या काडीला ठेवलेले, परंतु याच्यामध्ये आपण सर्वसाधारणपणे 3 बंचचं नियोजन तुम्ही जाड काडीला या आर्लीच्या वातावरणामध्ये ठेवायला हरकत नाही. बाकीच्या तुम्ही काड्या ज्या फुटी असतील त्या फुटी बंच जरी असतील तरी काढून घ्या. त्यानंतर घडाच्या पाठीमागील एक एक पान आपण त्या ठिकाणी काढून घ्यायचे, जेणेकरून आपल्या फवारणीचं कव्हरेज त्या ठिकाणी चांगलं मिळेल. हे काम आपल्यासाठी फार महत्त्वाचं असणार आहे. आता या पद्धतीने पहिलं काम केलं, याच्यानंतर ज्या फवारण्या आपण करतो, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, परंतु याच्या फेल झालं, फेलच्या नंतर आपण पहिला जीएचा स्प्रे आपण त्या ठिकाणी घेतो. आता जीएचा स्प्रे घेत असताना किंवा फेल झाल्याच्या नंतर लगेच तुम्हाला चिलेटेड झिंक 100 ग्रॅम, रिजेंट 200 मिली, कोसाइड 200 ग्रॅम ही फवारणी आपण त्या ठिकाणी काढून घेतो. त्यानंतर दुसरी फवारणी देत असताना आपल्याला त्या ठिकाणी जीए आता लक्षात घ्या, ढगाळ वातावरण असेल, सर्वसाधारणपणे रेग्युलरली वातावरण ज्या ठिकाणी क्लायमेट तयार आहे अशा ठिकाणी आपल्याला जीए घ्यायचा आहे 10 ppmनी. पाण्याचं पीएच करून घ्या, 6चा पीएच आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे, जीए 10 ppmनी घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मेलोडिओ 200 लिटरला 400 ग्रॅम म्हणजे एकरी 800 ग्रॅम या प्रमाणात आपल्याला एक फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. ही फवारणी झाली 2 दिवसाच्या अंतराने आपल्याला त्या ठिकाणी परत एकदा लोकलच्या प्लॉटांसाठी ॲक्ट्रा 100 ग्रॅम, कराटे 200 मिली आणि स्कोअर 100 मिली आणि जे शॅम्पलचे प्लॉट असतील अशा प्लॉटांसाठी त्या ठिकाणी आपल्याला स्कोअर 100 मिली, एम्पायर प्लस 200 milli आणि त्याच्यामध्ये कराटे 200 लिटर पाण्यासाठी 100 ml या प्रमाणात आपल्याला एक फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. आता ह्या दोन फवारणी आपल्यासाठी फार महत्त्वाच्या होत्या. याचबरोबर तिसरी फवारणी घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी पानांना काळोखी असायला पाहिजे, शेंडा व्हायला पाहिजे. त्याचबरोबर <clears throat> आपण थ्रिप्सचा प्रादुर्भाव तर कमी केला, परंतु पुढची फवारणी घेत असताना आपल्याला त्या ठिकाणी टॉपकॅल 500 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम, त्याचसोबत आपण एक बुरशीनाशक त्या ठिकाणी घ्यायचे, मग त्याच्यासोबत आपण एन्ट्रॉकॉलचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. या तीन फवारण्या आपण करून घेणं फार गरजेच्या राहतील. याचबरोबर आपल्याला कळी डिपिंगचा जो आपण नियोजन करतो, ही कळी डिपिंग आपण करणं का गरजेची हे पण समजून घ्या. ज्या ठिकाणी थॉम्सनच्या व्हरायटी असतील त्या थॉम्सनच्या व्हरायट्यांमध्ये सर्वसाधारणपणे 22-23व्या दिवसाच्या दरम्यान आपल्याला डिपिंग होणं गरजेचे राहील. आता ही कळी डिपिंग करत असताना त्याचं प्रमाण सुद्धा आपण वेळ नियोजनबद्ध घेणं गरजेचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला फर्स्ट डिपिंगसाठी पाण्याचं पीएच 6चा करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण विनिन जरी वापर केला तर विनिन सर्वसाधारणपणे 100 लिटर पाण्यासाठी 500 मिली विनिन आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याबरोबर जी आपल्याला घ्यायचं आहे फर्स्ट डिपिंगसाठी साधारणतः 25 ppmनी. आता 25 ppmनी जे घेत असताना आपण व्यवस्थित प्रमाण घेणं सुद्धा तितकंच गरजेचं राहील. बऱ्याच शेतकऱ्यांची कॉल येतात की आपण जीएसाठी ॲसिटॉन वापरतो किंवा आपण सुरुवातीला आपण प्रोजीब वापरत असाल, संघाचं जे वापरत असाल, बाकी इतर कंपन्यांचे जे वापरत असाल, परंतु हे जे वापरत असताना आपल्याला ॲसिटॉन जेवढं कमीत कमी घेता येईल तेवढं कमीत कमी प्रमाणात घ्या. सर्वसाधारणपणे तुम्हाला 10 ग्रॅम जीएसाठी तुम्हाला 150 ते 200 ml acetone आपल्यासाठी पुरेसं असतं. आता आपण ॲसिटॉन कमी वापरल्यामुळे आपल्याला देठ जाड होण्यासाठी किंवा याची अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आपल्याला देठ सुद्धा आपल्याला व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. आता पहिली डिपिंग याच्यासोबत आपल्याला ॲक्रोबॅट घ्यायचे 200 लिटर पाण्यासाठी, किंवा जे आपण तुम्ही 25 ppm जे घेताय विनिन आपण 100 लिटर 500 मिली घेतलं, त्याच्यासोबत ॲक्रोबॅट 100 लिटर पाण्यासाठी 70 ग्रॅम घ्यायचे. आता लक्षात घ्या, ॲक्रोबॅट 70 ग्रॅम घेतलं, त्याचसोबत आपण बेरिऑन साधारणपणे 100 लिटर पाण्यासाठी 50 मिली या प्रमाणात आपल्याला पहिली फर्स्ट डीप आपण त्या ठिकाणी करून घ्यायची. ही 22-23व्या दिवसाच्या दरम्यान झाली. परंतु याचबरोबर आपण सोनाकाची जी आपण डीप घेतो किंवा लॉंगेशनच्या ज्या इलॉंगेशनच्या ज्या व्हरायटी असतील त्याची आपण जी डीप घेतो, ही डीप आपण सर्वसाधारणपणे 25 दिवसाच्या पुढे म्हणजे सर्वसाधारणपणे 25, 26, 27 दिवसापर्यंत आपण सोनाका व्हरायटीची डीप आपण त्या ठिकाणी घेणं गरजेची आहे. आता ही डिपिंग आपण लेट का घेतली पाहिजे हे पण समजून घ्या.
<clears throat> ही डिपिंग आपण ज्यावेळेस त्यावेळेस जी आपण ही डिपिंग घेतो त्या डिपिंगमुळे आपल्याला जो गळीकुजीचा प्रॉब्लेम येतो हा प्रॉब्लेम त्या ठिकाणी कमी होईल. त्याचबरोबर जे आपल्याला लॉंगेशन म्हणतो आपण की जीएचं कार्यक्षमता सर्वसाधारणपणे 10 ते 12 दिवसापर्यंत त्या ठिकाणी गडामध्ये चालू असते. मग अशा वेळेस आपल्याला लॉंगेशनसाठी सुद्धा त्या ठिकाणी मदत होणार आहे. म्हणजे तुम्हाला सर्वसाधारणपणे एक 25-26 दिवसापासून ते 32-34 दिवसापर्यंत जीएची कार्यक्षमता चालू असल्यामुळे त्या ठिकाणी पॉईंटला आपल्याला त्या ठिकाणी मदत त्याच्यामुळे होणार आहे. त्याचबरोबर गळकूज त्या ठिकाणी कमी होईल. आता या पद्धतीने आपल्या कळी डिपिंगचं नियोजन सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे. याचबरोबर आपण स्प्रे झाले, डिपिंगचं नियोजन केलं, याचबरोबर आपल्याला ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून पहिला डोस आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा. आता जमिनीचे डोसेस सुद्धा आपल्याला जमिनीवाईज वेगळे वेगळे असतील. मग आता आपण मुरमाड जमीन असेल ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होतो किंवा ज्या ठिकाणी शेंडा कमी होतो, अन्न द्रव्य ज्या ठिकाणी लिचआउट होऊन जातात, अशा ठिकाणी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट 1 एकरसाठी सर्वसाधारणपणे 5 ते 7 किलोपर्यंत त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये बोरॉन 500 ग्रॅम आपण घ्यायचे. हा डोस आपण फेल झाल्याच्या नंतर आपण काढून घ्या. त्याच्यानंतर 3 ते 4 दिवस जाऊ दे, आपल्याला सेकंड डोस त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आता आपण शेतकऱ्यांना डीएफ सोल्युशन त्या ठिकाणी तयार करायला लावलेलं आहे. आता हे डीएफ सोल्युशन देत असताना 1 एकरसाठी साधारणतः ते 30 लिटरचं आपल्याला डीएफ सोल्युशन आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचं. हे देत असताना आपण प्लेन द्या. त्याच्यानंतर आपल्याला नाईजेल एकरी 1 किलो, लक्षात घ्या, तिसरा डोस आपण त्या ठिकाणी घेतोय. नाईजेल एकरी 1 किलो, त्याच्यामध्ये 12-61 साधारणतः 7 ते 8 किलोपर्यंत घ्या किंवा 14-48 घेत असाल तर 3 किलोपर्यंत घ्या. हे डोसेस आपल्याला करून घेणं गरजेचे आहे. हे 3 डोस दिले, याच्याच बरोबर कळी डिपिंग आपली त्या ठिकाणी झालेली. या पद्धतीने जर प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन केलं तर कुठलीच अडचण त्या ठिकाणी येणार नाही. आता पाणी नियोजन करत असताना जमीन वाईज आपल्याला पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. फेल झाल्याच्या नंतर आपल्याला साधारण 3 ते 4 तास पाणी रेग्युलर जमिनीमध्ये आपल्याला देऊन घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी काळी जमीन असेल त्या ठिकाणी 2 तास पाणी द्या. त्याच्याबरोबर आपण कळी डिपिंगपर्यंत मध्यंतरी पाणी देण्याची गरज नाही, परंतु ज्या मुरमाड जमिनी असतील अशा ठिकाणी 5व्या 6व्या दिवशी आपल्याला परत 3 ते 4 तास पाणी देणं गरजेचं राहील. बाकी आपण प्रत्येक प्लॉटमध्ये जी इरिगेशन सिस्टम म्हणतो आपण त्या सिस्टमनुसार आपण खड्डा खोदून प्रत्येक शेतकऱ्याला आपण त्या ठिकाणी नियोजन करून देण्याचा प्रयत्न आपला असतो आणि प्रत्येक शेतकऱ्याने त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर अडचण त्या ठिकाणी येणार नाही. अजून बऱ्याच विभागामध्ये छाटणीच्या बाकी आहे. तुमचा सांगली विभाग असेल, पंढरपूरचा विभाग असेल, त्याचबरोबर जालन्याचा काही भाग असेल, त्या ठिकाणी बरेचसे प्लॉट बुकिंग झालेले आहे. आपल्या नाशिकच्या विभागामध्ये सुद्धा बरेच प्लॉट ऑक्टोबर, साधारणतः ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्यामध्ये बऱ्याचशा कटिंगा त्या ठिकाणी असतात. बऱ्याच शेतकरी अडचणी येतात, बरेच शेतकरी विचारतात. जर कुणाला प्लॉट बुकिंग करायचे असतील तर तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो: 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. काही अडचणी असतील विचारून घेत चला. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.